नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीविषयी संभाव्य प्रश्नसंच पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, नंदुरबार येथे कोणता विद्यार्थी हा गोळीबारात हुतात्मा झाला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, शिरीष कुमार हा विद्यार्थी नंदुरबार येथे गोळीबारात हुतात्मा झाला. प्रश्न क्रमांक दुसरा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला राज्यपाल म्हणून काम पाहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, झारखंड या राज्यामध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पहिल्या महिला राज्यपाल म्हणून काम पाहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, संसद यांना सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक चौथा, महात्मा गांधी यांच्या आईचे नाव खालीलपैकी काय होते? तर ऑप्शन क्रमांक दोन, पुतलीबाई हे महात्मा गांधी यांच्या आईचे नाव होते. प्रश्न क्रमांक पाचवा, नाशिक पुणे या शहरांना खालीलपैकी कोणता घाट जोडलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, चंदनापुरी हा घाट नाशिक पुणे या दोन शहरांना जोडलेला आहे. प्रश्न क्रमांक सहावा, कोणत्या हक्काचा समावेश हा मानवी हक्कामध्ये होत नाही? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, माहितीचा अधिकार या हक्काचा समावेश हा मानवी हक्कामध्ये होत नाही. प्रश्न क्रमांक सातवा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे अनावरण कोणत्या देशामध्ये करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, रशिया या देशामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक आठवा, संसदीय शासन पद्धत ही खालीलपैकी कोठे विकसित झाली?
तर ऑप्शन क्रमांक एक, इंग्लंड या ठिकाणी संसदीय शासन पद्धत ही विकसित झाली. प्रश्न क्रमांक नऊ, वंदे भारत एक्सप्रेस सध्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या शहरामध्ये सुरू आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, महाराष्ट्रामधील मुंबई व सोलापूर या दोन शहरामध्ये वंदे भारत एक्सप्रेस सुरू आहे. प्रश्न क्रमांक दहावा, मानवी शरीरामध्ये किती लिटर रक्त असते? तर ऑप्शन क्रमांक तीन, पाच ते सात लिटर हे मानवी शरीरामध्ये रक्त असते. प्रश्न क्रमांक अकरा, कोणत्या राज्याने one school one I A S ही योजना सुरू केलेली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, केरळ या राज्याने one school one I A S ही योजना सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक बारा, जीवनसत्व क चे रासायनिक नाव खालीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, अस्कॉर्बिक अम्ल हे जीवनसत्व क चे रासायनिक नाव आहे. प्रश्न क्रमांक तेरा, भारतीय राज्यघटनेतील व्यापार स्वातंत्र्याची संकल्पना ही कोणत्या देशाकडून घेण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, ऑस्ट्रेलिया या देशाकडून भारतीय राज्यघटनेमध्ये व्यापार स्वातंत्र्याची संकल्पना घेण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक चौदा, भारतीय राज्यघटनेनुसार न्यायाधीशाला एका उच्च न्यायालयातून दुसऱ्या उच्च न्यायालयात बदली करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला दिला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, राष्ट्रपती यांना भारतीय राज्यघटनेनुसार न्यायाधीशाला एका उच्च न्यायालयातून दुसऱ्या उच्च न्यायालयामध्ये बदली करण्याचा अधिकार दिलेला आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना केव्हा करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक एक, सन एकोणीसशे पंचेचाळीस या वर्षी आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक सोळा, भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार देशात आर्थिक आणीबाणी लागू करण्यात येते?
तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, भारतीय राज्यघटनेतील कलम तीनशे साठनुसार देशात आर्थिक आणीबाणी लागू करता येते. प्रश्न क्रमांक सतरा, राष्ट्रीय नमुना संरक्षण कार्यालयाची स्थापना केव्हा करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सन एकोणीसशे पन्नास या वर्षी राष्ट्रीय नमुना संरक्षण कार्यालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक अठरा, प्राणीवर्गातील सर्वात मोठा संघ खालीलपैकी कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, संघ अर्थोपोडा हा संघ प्राणीवर्गातील सर्वात मोठा संघ आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, भारतातील ग्रँड ट्रंक रोडची निर्मिती पुढीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक तीन, शेरशाह सुरी यांनी भारतातील ग्रँड ट्रंक म्हणजेच जी टी रोडची निर्मिती केली. प्रश्न क्रमांक वीस, महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण पुढीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, महाराष्ट्रातील जायकवाडी हे सर्वात मोठे धरण आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, त्रिस्तरीय पंचायत राज पद्धतीमध्ये सर्वोच्च स्तरावर कार्यरत असलेली संस्था कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, जिल्हा परिषद ही संस्था त्रिस्तरीय पंचायत राज पद्धतीत सर्वोच्च स्तरावर कार्यरत असलेली संस्था आहे. प्रश्न क्रमांक बावीस, संगणकामध्ये व्ही रॅम कशासाठी वापरतात? तर ऑप्शन क्रमांक तीन, व्हिडिओ व ग्राफिक्सकरिता संगणकामध्ये व्ही रॅम वापरतात. प्रश्न क्रमांक तेवीस, ऑल इंडिया मुस्लिम लीगची टिंबटिंब येथे तीस डिसेंबर सन एकोणीसशे सहा रोजी स्थापन करण्यात आले. तर ऑप्शन क्रमांक दोन, ऑल इंडिया मुस्लिम लीगची ढाका या ठिकाणी तीस डिसेंबर सन एकोणीसशे सहा रोजी स्थापन करण्यात आली. प्रश्न क्रमांक चोवीस, खालीलपैकी कोणत्या रक्तगटाला सर्वग्राही रक्तगट म्हणून ओळखले जाते?
तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, ए बी पॉझिटिव्ह या रक्तगटाला सर्वग्राही रक्तगट म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पंचवीस, साल्हेर मुल्हेर हे किल्ले खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक, नाशिक या जिल्ह्यामध्ये साल्हेर मुल्हेर हे दोन किल्ले आहेत. प्रश्न क्रमांक सत्तावीस, महाराष्ट्रामध्ये पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक चार, धोंडो केशव कर्वे यांनी महाराष्ट्रात पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, सामाजिक कार्यासाठी पद्मश्री किताब केंद्र शासनाकडून खालीलपैकी कोणाला मिळालेला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, भिकरामजी इदाते यांना सामाजिक कार्यासाठी पद्मश्री किताब हा केंद्र शासनाकडून मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, ग्रामगीता लिहिणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे संपूर्ण नाव पुढीलपैकी काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे संपूर्ण नाव हे माणिक बंडोजी इंगळे आहे. तर त्यांनी ग्रामगीता ही प्रसिद्ध लिहिली. प्रश्न क्रमांक तीस, साधारण व्यक्तीच्या हृदयाचे एका मिनिटात किती ठोके पडतात? तर ऑप्शन क्रमांक चार, बहात्तर ठोके हे साधारण व्यक्तीच्या हृदयाचे एका मिनिटात पडतात. प्रश्न क्रमांक एकतीस, विनोबा भावे यांनी महारोगी सेवा मंडळाची स्थापना कोठे केली होती? तर ऑप्शन क्रमांक दोन, वर्धा या ठिकाणी विनोबा भावे यांनी महारोगी सेवा मंडळाची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक बत्तीस, कच्चे फळे पिकवण्यासाठी खालीलपैकी कोणता गॅस वापरतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, इथिलीन हा गॅस कच्ची फळे पिकवण्यासाठी वापरतात. प्रश्न क्रमांक तेहतीस, अजिंक्यतारा हा किल्ला खालीलपैकी कोठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सातारा या ठिकाणी अजिंक्यतारा हा किल्ला आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, सह्याद्री पर्वत क्षेत्रामध्ये टिंबटिंब ही आदिवासी जमात आढळत नाही.
तर ऑप्शन क्रमांक दोन, ठाकर ही आदिवासी जमात सह्याद्री पर्वत क्षेत्रामध्ये आढळत नाही. प्रश्न क्रमांक पस्तीस, कमवा व शिका ही योजना पुढीलपैकी कोणी सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक दोन, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी कमवा व शिका ही योजना सुरू केली. प्रश्न क्रमांक छत्तीस, मी कादंबरी वाचत होतो हे वाक्य कोणत्या काळातलं आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, मी कादंबरी वाचत होतो हे वाक्य अपूर्ण भूतकाळाचं आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, अग्नी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, अग्नी या शब्दाचा समानार्थी शब्द पावक असा आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, अरोहण या शब्दाचा योग्य अर्थ खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, अरोहण या शब्दाचा योग्य अर्थ वर चढणे असा होतो. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, तिलांजली देणे या वाक्यप्रचाराचा अर्थ खालीलपैकी काय होतो? तर ऑप्शन क्रमांक चार, तिलांजली देणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ त्याग करणे असा आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, तो नेहमीच उशिरा येतो या वाक्यातील काळ ओळखायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक एक, तो नेहमीच उशिरा येतो या वाक्यातील काळ हा रीती वर्तमान काळ असा आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, हिरवे हिरवे गार गालीचे या ओळीतील विशेषणाचा प्रकार ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, हिरवे हिरवे गार गालीचे या ओळीतील विशेषणाचा प्रकार हा गुणवाचक विशेषण असा होतो.